फ्रेंड्स नमस्कार, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या दीपा's हेल्दी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत उपवासासाठी स्पेशल असे साबुदाणा वडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता बघूयात. 1-2 वाटी साबुदाणा घेतला भिजवून, 2 बटाटे शिजवून घेतलेत, दही घेतलं आहे, 3 मिरच्या, थोडी साखर घेतली, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी शेंगदाणे बारीक करून घेतले. आता साबुदाणा वड्यांसाठी लागणारे मिश्रण आपण बनवून घेऊयात. मिश्रण आपलं रेडी आहे. तळण्यासाठी आपण तेल घेतलं आहे. आता आपण हाताला थोडं पाणी लावून घेऊयात आणि आपण एक एक वडा वळून घेऊयात.
आपण वळून घेतलेत. एक साईडला कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतणार आहोत. तेल गरम झालं आहे का बघूयात. तेल चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक एक वडा सोडूयात. वडे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवर तळून घेणार आहोत. हे वडे तयार आहेत. तुम्ही त्याचा क्रिस्पीनेस बघू शकता आणि मस्त फुगलेत, आतमधून बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.